रामदास पोमण, राहणार आळंदी, पुणे यांना kidney failure या आजाराचे निदान झाले. यांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्या होत्या. सुरुवातीला यांना जुलाब होणे, भूक न लागणे, अशक्तपणा, मळमळणे, अंगाला खाज होणे अशी लक्षणे दिसून आली. यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले.
मला kidney disease, kidney फेल्युअरचा आजार आहे. माझ्या दोन्ही kidney निकामी झालेल्या आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये मला खूप जुलाब होणे, अशक्तपणा येणे, भूक न लागणे, मळमळल्यासारखं होणं, नंतर अंगाला खाज येणे अशा प्रकारचे लक्षणं सुरुवातीला खूप जाणवली.
त्यांचे क्रिएटिन सात पॉईंट पाच होते. युरिया लेवल वाढली होती. हिमोग्लोबिन कमी झाले होते. डॉक्टरांनी त्यांना dialysis करण्याचा अथवा kidney ट्रान्सप्लांट करण्याचा सल्ला दिला.
परंतु माझा आजार जास्तच बळावल्यामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याचा सल्ला दिला. त्या ठिकाणी ॲडमिट झाल्यानंतर त्यांनी माझं रक्त लघवी तपासलं, सोनोग्राफी केली आणि त्याच्यामध्ये असं जाणवलं तुमच्या kidney फेल झालेल्या आहेत, त्यामुळं तुम्हाला आता याच्यापुढे dialysis च करावे लागेल अशा प्रकारचा सल्ला दिला.
साम टी व्हीच्या माध्यमातून modern होमिओपॅथीचे डॉक्टर विजयकुमार माने यांच्याबद्दल समजले आणि त्यांनी modern होमिओपॅथीची treatment सुरू केली. treatment सुरू केल्यानंतर एका महिन्यातच त्यांना चांगली सुधारणा दिसून आली.
Modern होमिओपॅथीचे डॉक्टर विजयकुमार जे माने आहेत त्यांची माहिती आली. त्या माहितीच्या आधारे मग आम्ही डॉक्टरांना we doctor Vijaykumar Mane यांना भेटायचं ठरवलं. त्यांची अपॉइंटमेंट घेतली आणि प्रत्यक्ष त्यांना आम्ही भेटलो. त्यांनी भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचा आजार बराच गंभीर आहे, तुम्हाला dialysis करावं लागेल, परंतु जर तुम्ही माझी treatment सुरू केली तर ह्या होमिओपॅथिक treatment मध्ये तुम्हाला इतर कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स होणार नाहीत. या होमिओपॅथिक औषधामध्ये तुमचे kidney जे डॅमेज झालेली आहे त्यांची सुधारणा होण्याची शक्यता आहे, त्याच्यामध्ये खूप प्रोग्रेस होण्याची शक्यता आहे अशा प्रकारचं सुचवलं. मार्चमध्ये डॉक्टर विजयकुमार मानेंची treatment सुरू केली. treatment सुरू केल्यानंतर एक दोन महिन्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारचे सुधारणा हळूहळू दिसून आली.
त्यांचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आले. क्रिएटिन, युरिया लेवल कमी झाली. हिमोग्लोबिन वाढले.
क्रिएटिनिन ते हळूहळू कमी यायला लागलं, युरिया लेवल कमी यायला लागली, हिमोग्लोबिन थोडंसं वाढायला लागलं. अशा प्रकारच्या सुधारणा जाणवल्या. दैनंदिन कामकाज किंवा दैनंदिन जी कामं आहेत त्याच्यामध्ये थोडंसं मी ती करायला सुरुवात केली आणि माझी तब्येत हळूहळू सुधारत गेली.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांना dialysis करावे लागले नाही.
त्यांचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. ते आता आपले दैनंदिन जीवन अगदी सुखात जगत आहेत.
आणि गेली सव्वा चार वर्ष मी डॉक्टर विजयकुमार मानेंची ही जे modern होमिओपॅथीचे जे औषधं आहेत ते औषधं नियमित घेत आहे आणि त्याच्यामुळं माझं दैनंदिन दिवस जीवन अतिशय सुखावह झालेलं आहे. सर्वात महत्त्वाची उपलब्धी म्हणायचं झालं तर गेल्या साडेचार वर्ष चार वर्षामध्ये की मला dialysis करावं लागलं नाही, ही माझ्या जीवनातली सर्वात मोठी उपलब्धी आहे आणि याचं सर्व श्रेय डॉक्टर विजयकुमार माने यांना मी देतो. जे कोणी अशा प्रकारे पीडित असतील, आजारी असतील, त्यांनी modern होमिओपॅथिकचे डॉक्टर विजयकुमार माने याचा लाभ घ्यावा.